किल्ले शिवनेरीचे शिलेदार, जुन्नर तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अतुल शेठ बेनके आपणास जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आऊसाहेब जिजाऊ आपणास उदंड आयुष्य देवो हीच परमेश्वर चरणी इच्छा. आपण शिवछत्रपतींच्या आशीर्वादानं गाठावी यशाची शिखरे. आदर्श शंभूता देवता लाभो मस्तकी तुरे. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, नारायणगाव, जुन्नर तालुका. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी आणि त्याचा लाभ मिळवण्यासाठी महिलांची लगबग पाहायला मिळते. अनेक महिला या सेतू केंद्रावर जाऊन या योजनेसाठी अर्ज करत असल्याचं दिसत आहेत. आता या योजनेबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच केलेल्या भाषणात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात कधी जमा होणार याची तारीख सांगितली आहे. अजित पवारांनी नुकतंच अहमदनगरमधील पारनेर या ठिकाणी एक सभा घेतली. या सभेवेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दलची माहिती सांगितली आहे. तसेच यावेळी त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधीपासून मिळणार आणि किती मिळणार याबाबतची माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आवश्यक भरा. तो फॉर्म भरण्याचं काम शासन कर प्रशासनातील सहकारी अंगणवाडीत काम करणाऱ्या माझ्या महिला करतात. तो फॉर्म नीटनेटका भरा. ऑनलाईन फॉर्म भरताना अडचणी येत असतील तर काळजी करू नका. नवीन योजना आहे, थोड्या अडचणी येऊ शकतात. एक जुलैपासून ही योजना सुरू केली आहे आम्ही. अजून तुम्ही फॉर्म भरला नाही तर पैसे कसे मिळतील असे प्रश्नही उपस्थित होतात, पण याबाबतची सर्व उत्तरं या फॉर्मवर देण्यात आली आहेत असं अजित पवारांनी म्हटलंय. तुमच्या अकाउंटला आम्ही दर महिन्याला पंधराशे रुपये देणार आहोत. आता सध्या जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे पैसे आम्ही एकत्र देणार आहोत. ज्या महिलांनी फॉर्म भरला नसेल त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जरी ऑगस्ट महिन्यात या योजनेचा फॉर्म भरला आणि तुम्ही यात लाभार्थी म्हणून बसत असाल तर तुम्हाला जुलैपासूनचे पैसे दिले जातील. त्यामुळे काळजी करू नका. जे गरीब माय माऊली आहेत त्यांच्या काही गरजा भागवण्यासाठी ही माझी लाडकी बहीण योजना आहे. या योजनेवरून माझ्यावर विरोधकांनी टीका केली. सर्व घटकातील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जर एखादी परराज्यातील महिला महाराष्ट्राची सून म्हणून आली तर आम्ही तिलाही या योजनेचा लाभ देणार आहोत असंही अजित पवारांनी सांगितलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, अहमदनगर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.